स्वारगेट बस स्थानक परिसरात नुकतीच एका महिलेवर अत्याचाराची धक्कादायक घटना घडली. या घटनेनंतर प्रशासन खडबडून जागे झाले असले तरी सुद्धा यापूर्वी या परिसरात अशा घटना घडल्याचे बोलले जाते. या घटनेच्या निषेधार्थ पायल तिवारी बिटिया फाउंडेशन आणि गुलाबो गँग यांच्या वतीने शासनाच्या प्रतिकात्मक तिरडीचे आयोजन करण्यात आले. तिरडी काढून या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला. यापुढे तरी सरकारने महिलांच्या सुरक्षेची जबाबदारी गांभीर्याने घ्यावी आणि ठोस पावले उचलावीत अशी मागणी आंदोलकांनी केली.
आज आम्ही इथल्या व्यवस्थापनाची आणि महिला सुरक्षतेची तिरडी उचलली. त्याचं कारण आमचा आवाज सरकारपर्यंत पोचावा की आमच्या महिला सुरक्षित नाही. आमचे हे जे सगळे सगळे भाऊ फोटो लावून बसलेले आहेत ना, हे सगळे आजच्या तारखेला सावत्र आहेत, कारण का आम्हाला सुरक्षाच नाहीये. महिला सुरक्षा देणं यांचं काम आहे. कुठे आमच्या तोंडावर पंधराशे रुपये फेकता हो? सुरक्षा द्या आम्हाला, आम्हाला सुरक्षा पाहिजे, आम्हाला पंधराशे रुपये नको, सुरक्षा द्या आम्हाला. आणि आम्ही असंही नाही म्हणतो आमच्या घरात सुरक्षा द्या, आम्ही सुरक्षा कुठे मागतोय तुम्हाला? रस्त्यावर, कॅबमध्ये, थिएटरमध्ये, जिथे जिथे आम्ही जातो तिथे आम्ही सुरक्षा मागतोय तुम्हाला, आणि ती तुम्ही सुरक्षा देऊ शकत नाही. आज या एस टी महामंडळाच्या आगारामध्ये सगळे अवैध धंदे चालू होते, प्रॉस्टिट्यूशन पासून वेश्यावृत्ती, सगळं सगळं, मटका, गांजाच्या पुड्या विकणं, हे सगळं चालू आहे. मग इतके दिवस तीन चार वर्ष तुम्ही झोपला होतात का? गांजा मारून पडले होते का काय? आज महिला आयोग अध्यक्ष करते काय? आज एवढे बलात्कार होतात, शाळेच्या मुलांवर बला मुलींवर बलात्कार होतात, अब्युज केला जाते, ही महिला आयोग अध्यक्ष करते काय? नुसता नट्टापट्टा करून फिरते. महिलांची सुरक्षा कोण करणार? त्या विषयावर तू का नाही सगळ्यांना भेटत? ग्राउंड लेवलला काम करा. यांचा गृहराज्य मंत्री जड बुद्धीचा तो येतो आणि तो म्हणतो की ती ओरडली नाही. अरे ओरडली नाही, उद्या एखाद्या मुक्या मुलीवर बलात्कार झाला तर तू काय बोलणार? एवढे मंदबुद्धीचे आहात तुम्ही गृहराज्यमंत्री, लाज वाटली पाहिजे याला बोलताना आपण काय बोलतोय ते. यांच्या घरात मुलीबाळी नाही आहेत, यांच्या घरात जर एखादा हादसा झाला तर काय करतील हे? दुसऱ्याच्या मुलीबाळी रस्त्यावर पडलेल्या आहेत. याच्या विरुद्ध आज आम्ही हे तिरडी आंदोलन घेतलं.
नक्कीच ताई, आरोपीचे जे वकील आहेत ते असं म्हणत आहेत अ, जे काही झालं ते दोघांच्या सहमतीने झालं.
आम्ही वकील पैसे घेऊन काम करतात, वकिलाकडे मुद्दे असतात, आणि जर तसं असेलही तरी मला सांगा, आज तुम्ही पत्रकार आहेत, आज बलात्कार अब्यूज च्या घटना किती घडतायत? प्रत्येक मिनिटाला तीन बलात्कार होत आहेत, ते रेकॉर्ड आहे. महाराष्ट्र आणि पुण्यामध्ये शाळेतल्या मुली सोडल्या जात नाही. फार आठ महिन्याच्या लहान चिमुकलीपासून पंच्याहत्तर वर्षाच्या म्हातारीला हे नराधाम सोडत नाहीत, आणि तो वकील नालायक असं म्हणतोय. आणि जरी ते खरं असलं तरी अत्याचार होत आहेत. आणि आज आम्हाला इथं महिला
Varsha Kale, star Maharashtra news, Pune.